नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही एपिसोडमध्ये असे होणार की सध्या आपण असे बघतो की कल्पनाने सायली आणि अर्जुन यांना हनीमूनसाठी पाठवलेले असतात आणि अस्मिताने फोन करून प्रियाला हे सर्व सांगितलेले असते. तेव्हा प्रिया आणि साक्षीने एक प्लॅन केलेला असतो की साय सायली आणि अर्जुन यांचा हनीमून सक्सेस होऊन द्यायचा नाही आणि त्यांच्यामध्ये जे सत्य आहे ते लवकरच सर्वांसमोर घेऊन यायचे, यासाठी अस्मितासुद्धा यामध्ये सामील असते. तर साक्षीने प्रियाला सांगितलेले असते की तू अजिबात तेथील काळजी करू नको, तू तेथील काम हे व्यवस्थित पार पाड, मी येथील काम व्यवस्थित पार पाडते, म्हणजे चैतन्यकून. कारण साक्षी म्हणत असते की आता आपल्याला अर्जुनचा श्वास कोंडायचा आणि येथे चैतन्याचं डोकं, तर दोन्ही मी सांभाळते, तू फक्त सायलीने अर्जुनला तिकडे मॅनेज कर, तेथे तुला एक सोबतीला मी माणूस पाठवलेला आहे, तो माणूस तुला वाटेल तशी मदतसुद्धा करेन, कारण त्याला खूप पैसा आम्ही पुरवलेला आहे, जन्मभर कमवू शकणार नाही असा. तेव्हा प्रिया तर खुश होते, कारण तिला माहिती असते की साक्षी सर्व काही व्यवस्थित मॅनेज करेल. तेव्हा मात्र प्रियाने रविराजला गुंडाळून सर्व काही साखरपुड्याची तयारी तिने थांबवलेली असते, कारण दोन दिवसासाठी मला बाहेर जायचे आणि त्याची तिकीटंसुद्धा साक्षीने प्रियाला दिलेली असतात. तर इकडे सायलीला थोडेसे टेन्शन असते की आता बाहेर जायचे तर मग नक्की अर्जुन सर आणि माझ्यातील नात्याचे सत्य हे सर्वांसमोर येईल, नेमकं काय करावे, जाऊ की नाही. तर अर्जुन हा सायलीला तयार करतो आणि त्याने सायलीसाठी खूप छान अशी मस्त शॉपिंगसुद्धा ही केलेली असते. सायलीसाठी मस्त असे मॉडर्न लहान कपडेसुद्धा तो घेऊन आलेला असतो. आणि त्याचवेळेस प्रियासुद्धा आपला वेश बदलून ही रविराजबरोबर खोटे बोलून तिकडे गेलेली असते, कारण आणि सायलीतील नात्याचे रहस्य शोधायचे असते आणि जर असे केले तर त्यांचा खूप मोठा असा फायदा होईल असे प्रिया आणि साक्षीला वाटत असते. कारण साक्षीला तर आता कोर्टाच्या पायरीपर्यंत म्हणजे जेलपर्यंत पाठवण्याची तयारी अर्जुनने केलेली असते. त्यामुळे आता अर्जुनला काही झाले तरी आपल्या पायाला प म्हणजे पडण्यासाठी त्याला भागच पाडायचे आणि महिपतसुद्धा हा अर्जुनवर खूपच असा चिडलेला असतो. मग तिकडेच अर्जुनचे तोंड कसे बंद करता येईल याचा उपाय त्यांनी केलेला असतो आणि तसा प्लॅनसुद्धा. तर सायलीने एक फोन करून कल्पनाला सांगितले असते की प्रिया आणि अस्मिता ताई नेमकं घरी नाही, म्हणजे न नेमकं त्या माथेरानला सायली आणि अर्जुनच्या मागे गेल्या असे वाटते. तर प्रियाने आपल्या केसांची स्टाईल बदलून आपल्या कपड्यांचा सुद्धा लुक बदलवलेला असतो. सायली आणि अर्जुनला तेथे गेल्यानंतर प्रिया ही त्यांच्या पाठोपाठच असते, कारण ज्या रेस्टॉरंटमध्ये ते गेलेले असतात त्याच रेस्टॉरंटमध्ये साक्षीने प्रियाला तिकीटं दिलेले असतात. तेव्हा प्रियाला तर आनंद झालेला असतो, कारण आता सायली आणि अर्जुनमध्ये जे काही बोलणे होईल ते सर्व काही आपल्याकडे एक भक्कम पुरावा त्याचा तयार करायचा म्हणून तिने काही एक मोबाईल रेस्टॉरंटमधील हॉटेलच्या टेबलखाली ठेवलेला असतो आणि त्यामध्ये जेव्हा सायली आणि अर्जुनला दारू पाजलेली असते तर लस्सी म्हणून ते दोघे दारू पिलेले असतात. तर अर्जुन सायली एकमेकांच्या सत्याबद्दल शेवटी बोलूनच जातात. तर सायली म्हणत असते की अर्जुन सर, मी तुमच्या कित्येक दिवसाची सोबत आहेत, परंतु आता घरी गेल्यानंतर आपण आई आणि बाबा यांना हनीमूनबद्दल काय सांगायचे, कारण सर्वजण तर आपल्या हनीमूनची घरी येण्याची वाटच बघतात की आपण त्यांना काहीतरी गुड न्यूज देईल, मग आता त्यांना काय उत्तर द्यायचे असे असे बोलणे त्यांचेच सुरू असते. तर अर्जुन म्हणत असतो की मिस सायली, तुम्ही प्लीज टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होईल, कारण आता तीन महिन्यानंतर आपले कॉन्ट्रॅक्टसुद्धा संपणार आहे, तर आपल्याला पुढच्या प्लॅनची तयारी करावीच लागेल. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की मिस सायली, कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर तुम्ही मला सोडून जातान का? तेव्हा सायली म्हणत असते की मी तुम्हाला काय म्हटले होते की मधुभाऊंची सुटका केल्यानंतर मी तुम्ही मला जे मागता ते देईल. तर अर्जुन म्हणत असतो की जेव्हा मी मधुभाऊंची सुटका केली तर मी तुमचा हात मला माझ्यासाठी मागितला, म्हणजे आपण आजच्या घरच्यांदेखत जे काही नाटक करतो हे की आपलं लग्न झालेले आहे, आपण आपल्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, तर आपण खरे नवरा बायको म्हणून तुम्ही कायम माझी साथ देतान का? तर अर्जुनने चक्क प्रेमाचा हात सायलीपुढे केलेला असतो. सायलीसुद्धा ही अर्जुनच्या प्रेमामध्ये वाहत गेलेली असते, कारण अर्जुनसोबत राहून तिला अर्जुनची पूर्ण सवय झालेली असते, कारण अर्जुन आपल्यासाठी किती काही करतो हे सायलीच्या लक्षात आलेले असते. म्हणून सायलीने सुद्धा अर्जुनचे प्रेम ओळखून सायलीसुद्धा लवकरच अर्जुनला प्रेमाची कबुली देणार असते. आणि प्रियाने हे सर्व काही शूट केलेले असते आणि तो व्हिडिओ ते बघून तर ती खूपच इतकी खुश झालेली असते की कारण आता खूप मोठा असा भक्कम पुरावा माझ्या हाती लागला म्हणून ती आनंदाने उड्या मारत असते. आणि त्याच वेळेस एका दरीच्या कडेला ती असते आणि त्या दरीच्या कडेला असताना तिचा मोबाईल हा लगेच दरीमध्ये असा धक्का लागून पडला जातो. प्रियाची तर मात्र बोलतीच बंद होते, कारण तिचा मोबाईलसुद्धा त्या दरीत गेलेला असतो आणि आता ती जे पुरावे त्यामध्ये रेकॉर्ड झालेले असतात तर ते पुरावे प्रियाच्या काही हाती लागत नाही. योगायोगाने ते सर्व पुरावे त्या मोबाईलमध्ये नष्ट झालेले असतात. तेव्हा प्रियाचं तर खूपच जळफळाट होत असतो. त्यामुळे आता अर्जुन आणि सायली यांना कसा धडा शिकवायचा याचा दुसरा प्लॅन ती आखत असते. तेव्हा साक्षीने जो माणूस पाठवलेला असतात त्याची मदत घेऊन ती पुढचा प्लॅन आखत असते की सायली आणि अर्जुन यांना वेगळे करायचे, नेमकं असं काय करावे लागेल याचं ती प्लॅन आखत असते. सायली आणि अर्जुन इकडे मस्त एन्जॉय करत असतात आणि जेव्हा ते माथेरानच्या त्या कोवळ्या उन्हाच्या सूर्याला बघतात, कारण तो सूर्य अगदी जवळ असल्याचा दिसत असतो आणि त्या गुलाबी थंडीमध्ये दोघे इतके मग्न झालेले असतात, तेव्हा मात्र सायली आणि अर्जुनला लहानपणीचे क्षण आठवतात, कारण ते रविराज आणि प्रतिमा बद् ब म्हणजे बरोबरसुद्धा तिकडे फिरण्यासाठी आलेले असतात आणि सायलीला ते सर्व आठवते. त्या सूर्याकडे बघून तिला आपल्या लहानपणीच्या भूतकाळाची आठवण होते. त्यानंतर इकडे रविराज समोर आलेले असते की प्रिया आपल्याला खोटं बोलून ही बाहेर गेली आणि ते पण अर्जुन आणि सायलीच्या मागे माथेरानला. तर रविराजला प्रियाचा खूप राग आलेला असतो, कारण प्रिया आपल्याबरोबर इतकं खोटं बोलेन याची त्याला अपेक्षा नसते. म्हणून घरी आल्यानंतर प्रियाची सुद्धा रविराज बोलती बंद करणार असतो, कारण साखरपुडा सोडून ती अर्जुन आणि सायलीमागे धावत गेली. नक्की हिला काय कारस्थान करायचे असेल तर रविराजच्या मनामध्ये सुद्धा शंका निर्माण झालेली असते. तेव्हा आता प्रिया पुढचा काय प्लॅन खेळणार आणि अर्जुन आणि सायली मिळून तिचा प्लॅन कसा फ्लॉप करतात ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.